नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. नमस्कार, Parbhani Newsमध्ये स्वागत करतो. आज पवित्र रमजान ईद. आज 31 मार्च 2025ला परभणी शहरात मोठ्या प्रमाणात या ठिकाणी रमजान ईद सण साजरा करण्यात आला. प्रत्येक मुस्लिम बांधवांनी नमाज अदा करून या ठिकाणी रमजान ईद साजरी केलेली आहे. आपल्या येथील गांधी पार्कातील कच्ची युनुस कच्ची यांच्या निवासस्थानी आज आम्ही सुरकुंबा घेण्यासाठी आला असता या ठिकाणी त्यांनीही मोठ्या प्रमाणात ईदच्या शुभेच्छा देऊन या ठिकाणी ईद साजरी केलेली आहे. आपल्यासोबत शेख सरफराज भाई आहेत, ते सुद्धा या ठिकाणी आले आहेत. आपण त्यांच्याशी जाणून घेऊया की कशा पद्धतीने या ठिकाणी ईद साजरी केलेली आहे, ते माध्यमाशी सांगतात.
नमस्कार, मी शेख सरफराज. आज आमचा ईद होती, तर आम्ही आमचे मित्र इनुस कच्ची यांच्या इथं शुभा घेण्यासाठी आलो होतो आणि परभणीच्या जनतेला माझ्यातर्फे व माझ्या परिवारातर्फे, माझ्या मित्रपरिवारातर्फे सर्वांना ईदच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
तमाम नागरिकांना या ठिकाणी ईदच्या शुभेच्छा दिलेल्या आहेत. आपल्यासोबत कच्ची मामू आहेत, काय सांगतात?
अस्सलाम वालेकुम, ईद मुबारक सबको, परभणी वालों को सबको ईद मुबारक.
सबको.
खाओ ना.
हा, थांबा, तिथं बसा.